नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय चोराडपाटीवरती दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी, म्हणजे या वर्षातला शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2024 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडे उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ 31 तारीख ओपन मैदानाचं नियोजन कसं आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, म्हणजे या वर्षातला थोडक्यात शेवटचा दिवस 31 डिसेंबर आणि या 31 डिसेंबर दिवशीच चोराडकरांचं भव्य दिव्य पहिल्यांदा आदतचा बॅनर सुटलेला, परंतु आदत मैदान कॅन्सल करून ओपनचं मैदान झालेलं आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ ओपन मैदान 31 डिसेंबरचं कसं नियोजन आहे. मग आपल्यासोबत आमचे मार्गदर्शक, प्रसिद्ध समालोचक विकास जगदाळे सर, चोराडे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 31 तारखेचं ओपन मैदानचं नियोजन कसं आहे?
31 डिसेंबर म्हटलं की सगळ्यात वर्षाचा शेवटचा दिवस जरा आनंदाचा असतोय. <laughs> काय बरेच काय काय झालेलं असतंय ते रिवाइंड करायचं आणि पुन्हा 25ला कसं सामोरं जायचं प्लॅनिंग असतंय. परंतु यावर्षी आपल्याला असं आहे की 31 तारखेला या कैलासवासी भिवांना बैलगाडा स्टेडियम या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं पहिलं स्टेडियम आहे की त्यामध्ये बऱ्यापैकी मैदानं पारदर्शक, सगळी पारदर्शक मैदानं होतात आणि अशा मैदानावर 31 तारखेला म्हणजे एक जंगी नियोजनच आहे. ओपनचं मैदान आहे. अगोदर त्यांनी आदत ओपन घेतलेलं, परत नंतर आदत घेतलं आणि आता फायनल त्यांचं झालं की या ठिकाणी या उत्सवच आहे तर त्या उत्सवात ओपनचीच बैलं यावी ती आणि एक काहीतरी चांगलं बघायला मिळावं म्हणून त्यांनी ओपनचं मैदान 31 डिसेंबरला आयोजन केलेलं आहे.
नक्कीच,
कैलासवासी शंकर महादेव पवार माजी चेअरमन यांच्या पुण्यतिथीनिमित्त पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आहे आणि ज्या मैदानाचं खरोखर सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि बक्षीस योजना ही अशी केलेली आहे. प्रथम 1 लाख रुपये, द्वितीय 80,000 रुपये, तृतीय 60,000 रुपये, चतुर्थ 40,000 रुपये, पंचम 30,000 रुपये, सहावा 20,000 रुपये, सातवा 10,000 रुपये. आदरणीय धनाजी पवार आणि शरद पवार फौजी यांच्या आयोजनामध्ये हे मैदान आहे आणि सर्वात महत्त्वाचं खंबीर साथ अभिजित फौजी, त्यामुळं फौजी पॅटर्नच आहे हा पुन्हा एकदा.
अभिजित फौजी.
आणि 31 डिसेंबरला फौजी पॅटर्न म्हटल्यानंतर आनंदच, द्विगुणित आनंद होणार.
नक्कीच. फौजींचे फौजी पॅटर्न म्हणून आता अजून एक फौजी मित्रांनो ऍड होणार आहेत खटाव आहेत थोड्या दिवसात, वाकेश्वरचे अमर फौजी.
<laughs> अमर फौजी, हा.
ते आता रिटायरमेंट आहे त्यांची पुढच्या महिन्यात. ते सुद्धा फौजींच्या सोबतीनं पुढच्या आपल्याला 1-2 महिन्याच्या कालावधीनंतर दिसणारच आहेत, कारण फौजींचे आणि त्यांचे मैत्री संबंध चांगले आहेत.
त्यामुळे आता हे फौजी आता रिटायर आहेत, ते आता ऑन ड्युटी आहेत, अजून त्यांचा एक महिना राहिलाय. अमर फौजी सुद्धा या क्षेत्रात आता तुम्हाला 2 महिन्यानंतर दिसणारच आहेत.
काय माहितीये का गणूभाऊ, मी एक बारकाईनं अभ्यास केला, फौजी येत आहेत किंवा मैदानात येत आहेत, शेतकऱ्याचीच मुलं फौजी असतात, कुठल्या राजकारण्याची नाहीत कुठले फौजी, किंवा कुठल्या डॉक्टरची नाहीत, कुठल्या इंजिनियरची पोरं फौजी नाहीत.
हा बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर, नक्की नक्की, बरोबर बरोबर,
त्यामुळं नाद हा शेतकऱ्याचा तो वडिलोपार्जित त्यांच्यात गेलेला आहे.
नक्कीच,
फक्त एक देशसेवा आणि शेतकऱ्याचीच मुलं करतात आणि ते परत आल्यानंतर त्यांना काय आयुष्य त्यांनी तरुणपणाचं देशसेवेत घालवलं.
हो
आता कुठेतरी एक परंपरा आणि महत्वाचं नाद करत असताना परंपरा जोपासते ती.
बरोबर,
त्यामुळे सगळ्या फौजींना जेवढे या बैलगाडी शर्यत क्षेत्रात येत आहेत त्यांचं पहिल्यांदा स्वागत आहे, कारण तुमच्यामुळेच ही परंपरा टिकते.
नक्कीच नक्कीच
आमचे अभिजित फौजी आहेत, अमर फौजी येत आहेत आता, म्हणजे बऱ्यापैकी एक चांगली दिशा आणि शिस्त मिळणार आहे. फौजी आली की शिस्त राहते, त्यामुळं फौजींची गरज आहे या मैदानाला असं मला पण वाटतंय.
नक्की नक्कीच नक्की. आणि मित्रांनो फौजींचं म्हणलं बरेच आता खटाव तालुक्यातले नागाच्या कुमट्यामध्ये सर एक फौजी आहेत, तुम्ही का आवर्जून त्यांचं नाव घेत असाल म्हणजे हा प्रत्येक गावामध्ये एक फौजी तरी मैदानात आहेत.
हो, हा नाव घेतो परत. अहो सगळीकडे मी काय म्हणतोय, फौजींचं आता बऱ्यापैकी एवढे आता ते बैलांची नावं घेतली की सगळ्या फौजी, पण मला एकच म्हणायचं, फौजी म्हणजे अमर फौजी आले, अभिजित फौजी आले, सगळे फौजी आले.
हो सगळे फौजी आहेत, नक्कीच.
फक्त आता सगळ्यांचं नाव आम्ही घेत नाही कारण बाईटला लिमिटेडच असतो विषय.
हो
तर सगळे फौजी आहेत, सगळ्यांची बैलं पळत आहेत आणि सर्वात महत्वाचं ते एवढ्या नियमानं चालतात की सर असू द्या आमचं हे असं झालंय ना, नाही काय अडचण, आपण परत पुढच्या मैदानाला करू.
हो
पण काही लोक आहेत ना खरंच फौजींच्याकडे बघा, ते नियमानं का वागतायत किंवा का नाही, तर त्यांच्याकडे आपल्याला बरंच काही शिकण्याजोगं आहे. आणि मला असं वाटतंय की फौजी या मैदानात येणं काळाची गरज आहे.
नक्कीच
एक आले शिस्त लागली, दुसरे येतात शिस्त लागणार लागणार.
नक्की नक्कीच.
आणि आपण चर्चासत्राला बघतोय नियमानच बोललं जातं, ते अमर फौजी आहेत, त्यामुळे मला बरं वाटतंय.
हो बोल. आणि फौजींचा विषय म्हणलं ना मित्रांनो, कारण शिकवणच आर्मीची अशी आहे, इंडियन आर्मीची, की आर्मीची शिकवण अशी स्ट्रिक्टपणा, तिथं कुठल्याही प्रकारे पार्सलिटी त्यांची तिथं होत नाही दुटीवरती, मग इथं पण होत देत नाही, त्यामुळे फौजी पॅटर्न
आणि सगळ्यात महत्वाचं, आपलं चांगलं झालं पाहिजे झालं पाहिजे, पण दुसऱ्याचं वाईट करून नाही.
हा ते महत्वाचं.
आपलं चांगलं व्हायसाठी दुसऱ्याचं वाईट करायचं नाही, हे फौजींच्या नियमात बसत. त्यामुळे फौजी या क्षेत्रात पाहिजेत का तर पाहिजेत.
नक्कीच नक्कीच
आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं, बऱ्याच जणांनी या शर्यत क्षेत्रात आगमन केले, नाही असं नाही, सगळ्यांना थोडं काय कसं ना मनात कुठेतरी स्वार्थ असतो, पण ह्या फौजींच्या मनात कधी स्वार्थ येत नाही.
नक्की नक्कीच. हा अमर फौजी <laughs> निकाली पंचायत दिसतील मग.
फौजी येणार का सुट्टीवर? मग चांगली <laughs> अमर फौजी आहेत म्हणल्यानंतर अजून एक पाठबळ मिळतंय त्यांना, टेन्शनच नाही.
नक्कीच. आता फौजींचा विषय मित्रांनो थोडा ऐकला. 31 तारखेसंदर्भात काय सांगाल ऑन ओपन मैदान संदर्भात?
आता 31 तारखेला जे 21 मैदान झाल्यानंतर मला वाटतंय आपण 24 तारखेला ऑनलाईन नोंदी चालू करतोय त्या मैदानाच्या ओपनच्या, कारण पुसेगाव पण 27 तारखेला आहे हिंद केसरी मैदान, मग ते मैदानाचे आणि हे मग 31 तारखेला 4 दिवसानंतर हे ओपनचं मैदान होतंय, तर त्या 4 दिवसामध्ये आपण ऑनलाईन नोंदी कराव्यात.
27ला हो नक्कीच
आणि चोराड्याच्या मैदानाचा विषय काय की ऑनलाईनच नोंद घेतली जाते इथं, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी घेतली जात नाही. आणि 31 तारखेला मैदान आहे की 30 तारखेला लॉट निघणार का तर निघणार, बरोबर 7 ते 8च्या आसपास आपण ते लॉट जाहीर करणार आहोत.
बरोबर.
तर ओपनचे जेवढे बैलगाडी मालक आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करेन, कारण या मैदानावर पारदर्शकता असते आणि फौजी प्लस फौजी म्हणजे डबल फौजी पॅटर्न आपल्याला 31 तारखेला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच.
त्यामुळं एक म्हणजे एक रिटायर्ड आहेत आणि एक ऑन ड्युटी आहेत, त्यामुळं एक चांगली जुगलबंदी आहे आणि त्यांच्यामुळं बैलगाडी मालकांना न्याय मिळणार आहे.
ऑन ड्युटी.
त्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करेन बैलगाडी मालकांना, जे चेरमन केसरी भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा होतोय त्या सोहळ्यासाठी आपण ऑनलाईन नोंदी करा आणि कमिटीला सहकार्य करा.
नक्कीच. मित्रांनो, जसं आता चोराडेमध्ये कुठलंही मैदान म्हणजे सगळे मैदान गावचेच आहेत, परंतु मार्गदर्शन फौजींचं असतं, त्यामुळं बोलायला फौजी असतात, त्यामुळे मनात अशी काय शंका नका की सगळी फौजींच मैदान आहेत का काय. प्रमोद चोराड्याचे आपले प्रमोद पाटील, त्यांचं ते चेअरमन केसरीचे मैदान आहे, त्यांनी आयोजित केले, परंतु ते बोलायला थोडं लाजतायत, त्यामुळे आता फौजींच्याकडूनच जाणून घेऊ 31 तारखेचं नियोजन. फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल 31 तारखेबद्दल? ओपनचं मैदान आहे, काय नियोजन, कशी रूपरेषा?
31 तारखेला पहिले तर आपण आदत बैल मैदान ठेवलं होतं, पण आपल्या गावात काही वयस्कर आहेत मंडळी आणि काय जी न बघणारी कधीतरी अशी शौकीन म्हणून बघा येणारी माणसं, ते आम्हाला म्हणले तुम्ही उगे काहीतरी चिलीपिलीचा खेळ ठेवताय, आपल्याला ओपनचं मैदान ठेवून आम्हाला बकासूर बघायचा आहे, ते सर्जा बघायचा आहे. पण म्हणलं ठीक आहे, तुमच्या शब्दाखातीर आपण ते मैदान कॅन्सल करू आणि आपण आपलं ओपनचं मैदान ठेवू.
बर.
तर आपण काय केलेलं आहे, ओपनचं मैदान ह्यासाठी ठेवलेलं आहे, जी मोठी मोठी दिग्गज बैल आहे ती त्यांनी इथे येऊन आपलं आमच्यातले काही वयस्कर माणसं आहेत त्यांचं आपलं चांगलं म्हणून हा इच्छा पूर्ण करावी अशी आमची एक इच्छा आहे गाडीवानासनी.
इच्छा पूर्ण व्हावी.
ते आपलं ओपनच्या.
नक्कीच. मित्रांनो, आता बैलगाडी शर्यत म्हणलं की आपण जसं फिल्म इंडस्ट्री थोडक्यात सर म्हणतो तशी बैलगाडी शर्यत झाली आहे, कारण साता समुद्र पार बैलगाडी शर्यत पोचले. आता नावं घ्यायची म्हणलं तर बरीच बैल आहेत अशी, म्हणजे एकाच दोघाच घ्यायचं नाही म्हणलं तर सगळ्यांचीच नाव आहेत, सगळीच चांगली बैल पळतात. असं नाही की माझा कमी पळतोय आणि सरांचा जास्त पळतोय, असं काय नाही. पण एक जुन्या लोकांची जुनी परंपरा म्हणतो आपण, कारण जुनी मैदानं बंदीच्या अगोदरची आम्ही पाहिली किंवा तुम्ही पण पाहिली असतील की एकही मैदान आदत किंवा दुसरा सिस्टीमच नव्हती, ओपनमध्ये सगळे पळायचे आणि यात्रेची मैदान व्हायची किंवा पारंपरिक मैदान, आणि त्या मैदानामध्ये एकच हेतू असायचा, ओपन मैदान. तेव्हा काय कॅमेरा सिस्टीम वगैरे काय नव्हती. त्याच प्रकारे ह्या चोराडे गावात जी जुनी माणसं आहेत किंवा जुनी लोक आहेत वयस्कर, ते ह्या बैलगाडी क्षेत्रातले, त्यांची एकच इच्छा होती की चेअरमन केसरी जे मैदान आहे ज्यांच्या स्मरणार्थ आयोजित आहे ते सुद्धा ह्या नादातले होते आणि ते म्हणजे जुन्या परंपरेतले होते, तर त्यांची एक आठवण म्हणून तुम्ही मैदान ओपनच घ्या. त्यामुळे त्यांनी आदत कॅन्सल केलं, दोन मैदान होती ती कॅन्सल केली, आदत घेतलेलं तेही कॅन्सल केलं आणि गावातल्या ज्या वयस्कर लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या आग्रहाखातीर 31 तारखेला ओपनचं मैदान आहे, जेणेकरून त्यांची इच्छा आहे की आम्हाला स्टेजवरून सगळी बैल बघायला भेटावीत ओपनची. कारण जुन्या काळातली बैल अशी बांधावर बसून माणसं धोतराचा काठ हातात धरून माणसं मैदान बघायची, की डोळं झाकून गाडी खालनं सुटल्या की सांगायची कुठली गाडी एक नंबर करेल, एवढा परफेक्ट अंदाज त्या लोकांना होता आणि अजून सुद्धा आहे. तर त्यांची इच्छा आहे की 31 तारखेला चोराडे फाटीवरती ओपन मैदान व्हावं. त्या अनुषंगाने ओपनचं नियोजन आहे, सुंदर असं नियोजन आयोजन आहे, कुठल्या प्रकारे ओळख वशिला नाही, जे मैदान आतापर्यंत झाले त्याच पट्टीत हे मैदान होणार.
फॅसिलिटी नाही, ऑनलाईनच नोंद होणार, मैदानात नोंद नाही. तरी माझी विनंती, या 31 डिसेंबरला जे ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे, या वर्षातला शेवटचा दिवस, या ओपनच्या मैदानाला महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. बक्षीस रीतसर दिली जाणार.
अपघात नाहीत,
अजून काय सांगाल फौजी?
शिस्त असते.
बाकी इथं शिस्त असल्यामुळं थोडं म्हणजे चांगलं हे असल्यामुळे, शिस्त असल्यामुळे इथं ह्या मैदानात आजपर्यंत 12-13 मैदान झाली, एकही अपघात नाही.
बरोबर.
ॲम्ब्युलन्स आमची वाजत येते, मनाचं समाधान होतं. पण आपल्या इथं बिचारी गप येऊन बसते आणि आपली माघारी जाते, कोणाला काय घेऊन जात नाही, काय नाही.
हा मित्रांनो,
आपल्या ती संध्याकाळी आपली एकटीच माघारी जाते फायनल व्हायच्या अगोदर.
नक्कीच मित्रांनो, एक
त्यामुळं इथं एक नंबर आहे. आणि राहिली गोष्ट, तुम्ही जसं अमर फौजीचं नाव काढलं, आम्हाला बरेच दिवस झाला अमर फौजीचं नाव काढू वाटत होतं, पण काय ते टायमिंग येत नव्हता. आज ते सगळं टाइम जुळलेला आहे.
बर बर बर
ती आहे जानेवारी महिन्यात रिटायरमेंट, तर ती सुट्टीवर यायला लागलेत 25 तारखेला.
हो.
तर त्यांना आम्ही आमंत्रण करून 31 डिसेंबरला निकाली पंच म्हणून ती आमच्या सोबत असतील. तर रंगीबेरंगी कार्यक्रम होणार.
बर बर बर
31 डिसेंबर आहे म्हणल्यानंतर जरी गाडीवर कोणी एखादी मुक्कामी राहणार असला तर त्यांची 31 डिसेंबर साजरी करू आपण, काय अडचण नाही.
तरी आणि मित्रांनो, जाता आता फौजींना एक आता शेवटचा प्रश्न.
बाकी
फौजी, एक शेवटल्या वर्षातला शेवटच्या दिवशी मैदान ओपनच, तर आमची एक इच्छा असेल की काहीतरी तुम्ही नियोजन करावं 31 डिसेंबरचं, जेणेकरून 2024 वर्ष शेवटचा दिवस सर्वांच्या लक्षात राहील, असं काहीतरी नियोजन व्हावं.
हा. हा. नियोजन आपण करू, पण हे म्हणाल तुम्ही की सकाळी 7 वाजल्यापासूनच करूया तर ती सगळी गडबड होईल.
हा हा.
तर नियोजन संध्याकाळचं लावू, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने होईल, पण सकाळचं काय होणार नाही दिवसाचं.
बर मित्रांनो, 31 डिसेंबर साठी फौजींनी सांगितलेलं दिवसभर काय नाही, पण संध्याकाळी ज्यांना थांबता येईल त्यांनी बिनधास्त थांबा. नियोजन व्यवस्थित पार्टी दिली जाईल 31 डिसेंबरची.
100% करू, काय अडचण नाही.
आणि पुन्हा एकदा शिव हास्य भाग आपला एक मैत्रीपूर्वक किंवा नातेसंबंध असतात. बैलगाडी क्षेत्रामध्ये अनोळखी लोकांची ओळख निर्माण करून क्षेत्र दिलेलं कुठलं सर असेल तर बैलगाडी क्षेत्र आहे.
100%.
कारण आज तुम्ही बघू शकता, सर असतील, मोरे सरकार असतील, हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सीमित होते की माहित होतं हे आहेत. पण आज सरांचं किंवा मोरे सरकारांचं आवर्जून नाव छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, अहिल्यानगर असेल, या म्हणजे मोठमोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी आज बैलगाडी शर्यत सुरू झालेली आहे. त्या ठिकाणी हा
तुम्हाला एक सांगतो गणेश भाऊ, म्हणजे हा योगानं मुद्दा आला म्हणून सांगतो की बऱ्यापैकी आम्ही पुरंदर हवेली असेल, पुण्यात असेल, तिकडं छत्रपती संभाजीनगर असेल, कुठेही असू द्या, तिथं जातो.
हो
तिथं काय आमची रक्ताची नाती नाहीत ना काय नाहीत.
नाही नाही बरोबर
हे कशाच्या प्रेमापोटी जातोय तर तुम्ही आम्ही, नाहीतर गणेश तांबे कोण आहे आणि विकास सर कोण आहे तुम्हाला महाराष्ट्राला नव्हत गावात कळत नाही लवकर कोण आहे काय नाही.
हो, कोण आहे, बरोबर आहे की.
हा, त्यामुळं ही जे प्रेम मिळालं ना बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं, हे प्रेम मला वाटतंय ही एका जन्माचं नाही, मागील लय जन्माची आपली पुण्याई असेल, त्यामुळे हे आपल्याला बाहेर प्रेम मिळतं.
नाही, खरंय खरंय,
नाहीतर कोण मी कुमट्याचा, मी इथं येतोय कशासाठी येतोय, तर मी हे प्रेमापोटीच येतोय ना, आणि हे सगळं चाललंय प्रेमापोटी चाललंय.
नक्की नक्कीच नक्कीच
त्यामुळं ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रानं जे काय दिलंय ते ऋणातच राहून आपण ते फेडायचंय, ह्या माझा तर पूर्ण मानस आहे.
नक्कीच. आणि सर, तुम्ही आज सांगितलं ओळखी म्हणजे आता इतक्या ओळखी आहेत की अण्णा नंबर किती फोन येत असतील किंवा सेव्ह नंबर किती.
नाही, लय मोठं प्रेम आणि ओळखतात हो लोक. नाव नाव महत्वाचा. मोरे सरकार बोलताना सांगतात किंवा आपण सगळे सांगतोय की माणसानं काय कमवायचे तर नाव कमवायचे. नाव कमवत असताना काय करायचं हो?
नाव कमवायचे.
फक्त नीतिमत्तेला धरून चाललं पाहिजे.
चाललं पाहिजे, बस.
संपला विषय.
नक्कीच. तर ह्याच अनुषंगानं येत्या 31 डिसेंबरला सुद्धा जसं नावाला त्यांच्या चेअरमन केसरी साजेल साजेल शोभेल असंच मैदान होणार आहे. तर 31 डिसेंबरला ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. त्या अनुषंगानं माझे तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या 31 डिसेंबरला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ओपन मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.